गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलाय, त्यामुळे आत्ता मी दादर मार्केटमध्ये आली आहे. आता प्रत्येकच दुकानात आपल्याला ग्राहकांची गर्दी दिसतेय, कारण गणेशोत्सवाची सगळी तयारी सुरू झालेली आहे. आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं स्वागत करण्यासाठी आत्ता सगळेच भाविक जे आहेत ते तयार झालेत. दरवर्षी आपल्या बाप्पासाठी काहीतरी नवीन करावं असं प्रत्येकाला वाटतं, त्यामुळे गणपती बाप्पाचे दागिने किंवा गौरींचे दागिने यासाठी आत्ता मार्केटमध्ये जी आहे ती गर्दी आहे. यावर्षी काय खास आहे हे बघण्यासाठी खास आपण दादर मार्केटमध्ये आलोय. आत्ता मी एका दुकानात आलेली आहे आणि इथे गणपतीचे सगळे सुंदर सुंदर दागिने मला दिसत आहेत आणि इथे बाहेर पण लावलेत, त्यामुळे आपल्या गणपती बाप्पाला कुठल्या दागिन्यांनी सजवावं असा प्रश्न पडावा असे हे सगळे दागिने आहेत. ताई, काय सांगाल गणपतीसाठी खास काय काय दागिने आहेत?
गणपतीसाठी म्हणाल तर त्रिशूल, परशु, परत सुपारी, नारळ, आपलं सुपारी आहे, पान आहे, परत हात आहेत, पाय आहे गणपतीचे, मोदक आहेत.
पान आहे, हां.
मोदकमध्ये डायमंडचे मोदक, पाच मोदक, सिंगल मोदक, मोठा मोदक, म्हणजे प्रत्येक साईज तुम्हाला भेटेल. सोनपट्टीमध्ये पण छोटी सोनपट्टी अगदी छोट्या गणपतीपासून ते मोठ्या आठ फुटाच्या गणपतीपर्यंत पण आहेत सोनपट्ट्या. त्याच्यामध्ये पण खूप डिझाईन्स आहेत. पूर्ण सोनपट्टी आहे, छोटी सोनपट्टी, जसे तुम्हाला पॅटर्न पाहिजे तसे तुम्हाला अवेलेबल भेटतील. परत कमळ फूल आहे, हां, त्याच्यामध्ये पण असं जास्वंदीचं फूल आहे, गोल्डन जास्वंदीचं पण फूल आहे.
अच्छा अच्छा, हे लाल आहे, वेगवेगळ्या कलरमध्ये पण आहे.
हां, कलरमध्ये असं गोल्डन पण येईल, असं जास्वंदी, लाल जास्वंदी आपल्याला असते तीच लाल जास्वंदी पण आहे.
अच्छा
म्हणजे कसं असं वाटायला नको की हे नकली लावलं आहे, त्यामुळे हे गणपतीसाठी खूप छान वाटतं. तसंच गोल्डनमध्ये पण आहे हात वगैरे, किंवा अशा कंठ्या वगैरे बघाल तर गोल्डनमध्ये, मोदकाच्या पाहिजे तर मोदकाच्या आहेत, असं ह्याच्या जास्वंदीच्या आहेत, परत दुर्वांच्या आहेत, दुर्वा जास्वंद ती पण आहे एकत्र, जास्वंद आणि दुर्वा त्याच्यामध्ये पण आहे.
अच्छा, जास्वंदीच्या फुलाच्या आहे, दुर्वांच्या पण आहेत.
परत असं बघाल तर डायमंडचे आहेत, परत असे चंद्रामध्ये आले नवीन पॅटर्न, हे असे चंद्राचे असे नवीन नवीन येत राहतात, त्यामुळे नवीन नवीन आहेत. हे बिग बाळी आहेत, छोटी साईज, मोठी साईज, आठ फुटापासून ते छोटा अगदी गणेशच्या बाप्पापर्यंत तिथपासून भेटतील तुम्हाला बिग बाळ्या. मुकुट पण तसे असे डायमंडमध्ये आहेत, गोल्डनमध्ये आहेत, प्रत्येक साईजमध्ये तुम्हाला भेटतील.
मागणी कशाला असते, म्हणजे डायमंड मधल्या ह्याला की असं गोल्डन जे आहे त्याला?
आता कसं सध्या डायमंडचं ट्रेडिंग चालू आहे, त्यामुळे डायमंडमध्ये पण ठेवले आहेत आणि गोल्डनमध्ये, म्हणजे ट्रेडिशनल पण आहे आणि वेस्टर्न पण आहे, म्हणजे दोन्ही तुम्हाला कसं पाहिजे तसं भेटेल.
अच्छा, म्हणजे आपल्याला गणपती बाप्पाचा इंडो वेस्टर्न लुक जरी करायचा असेल तरी आपल्याला यातून करता येईल.
म्हणजे
पण मागणी आता यावर्षी नवीन काय आहे? म्हणजे मागणी कशाला असते त्यानुसार काही नवीन आलंय असं काही आहे का?
मागणी सध्या आता अशी कानपट्टी गणपती बाप्पासाठी.
अच्छा, कानपट्टी आहे.
हां, हे कानासाठी आलेत. ह्याच्यामध्ये साईज तुम्हाला भेटेल छोट्या गणपतीपासून मोठ्या गणपतीपर्यंत. हे फाय फिफ्टीला आहेत. ह्याच्यापेक्षा छोटी साईज घेतलात तरी पण आहेत.
बरोबर. म्हणजे आपल्या गणपती बाप्पासाठी सगळे दागिने जे आहेत ते आपल्याला इथे बघायला मिळत आहे. आणि आपल्याला जसं सजायला आवडतं तसंच आपण आपल्या गणपती बाप्पाला सुद्धा सजवत असतो आणि इतके सुंदर सुंदर दागिने इथे आपल्याला पाहायला मिळत आहे. हे अ, अच्छा, शॉल.
अशी शॉल आहे. हां, ह्याच्यामध्ये पण तुम्हाला साईज अवेलेबल भेटेल.
ओके.
अशी मोठी पण आहे.
सगळ्याच साईजमध्ये उपलब्ध आहे म्हणजे. ओके. आणि हे पूर्ण गोल्डन आहे आणि त्यावर छान असं डायमंडने खड्यांनी सजवलेलं आहे. आणि या सगळ्याची प्राइस कशी, किमती कशा आहेत?
ही छोटी घेतलं तर two ninety five, two fifty अशा आहेत आणि मोठी घेतलं तर six ninety five, eight ninety five, म्हणजे जशी तुम्हाला साईज पाहिजे तसे रेट, साईजनुसार रेट आहेत, तसे तुम्हाला भेटेल.
बरोबर. असे वेगवेगळे जे दागिने आहेत गणपती बाप्पाचे ते मार्केटमध्ये आलेले आहेत आणि दुकानांमध्ये सगळे दागिने पाहिल्यावर आपल्याला असं वाटतं की आपल्या गणपती बाप्पासाठी हे आपण घेतलेच पाहिजे. आणि गणेशोत्सवाचा एक वेगळा उत्साह जो आहे तो आपल्याला आता सगळीकडेच हळूहळू पाहायला मिळतोय, कारण अवघ्या काही दिवसांवर आता गणपती बाप्पा आलेले आहेत आणि इतके सुंदर सुंदर दागिने ते आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. अजून काही दागिने आहेत.
चांदीची पाहिजे, चांदीची पण फुलं आहेत जास्वंदीची. सिक्स फिफ्टी, सेवन फिफ्टी, तेराशे पन्नास असे आहेत. मोठा घेतला तर मोठा पण आहे. म्हणजे असे चांदीचे पण आलेत. मोदक पाहिजे तर मोदक पण आहेत. परत तुम्हाला दुर्वा पाहिजे किंवा अजून काय पाहिजे असतील चांदीचे दागिने ते पण अवेलेबल आहेत. हे बघा, मोदकाचे साईज पण आहेत. हे हां, चांदीचं पण घेतात.
चांदीचं घेतात का लोक मग?
ज्यांचा चांदीचा गणपती असेल किंवा असं तुम्ही त्यांना म्हणजे वाहवायचं नसेल ते पण असं ट्रेडिशनल म्हणून ठेवतात, जे देवाची आठवण म्हणून ते पण ठेवू शकतात कायमस्वरूपी.
बरोबर. म्हणजे सगळे पारंपरिक दागिने जे आहेत ते आपल्याला गणपतीच्या ह्याच्यातले पाहायला मिळत आहेत. आणि यामध्ये ते दुर्वांचा हार किंवा जास्वंदाच्या फुलांचा हार हे खूप सुंदर अ, दिसतात, त्यामुळे त्याला सुद्धा मागणी आहे.
हे दीडशेला आहे या तिन्ही पण, या दोनशेला आहेत, चारशे पन्नास, अडीचशे, हे दोनशे, तीनशे पन्नास. हे मोठ्या गणपतीसाठी बिगबाळी आहे. अशी कानपट्टी आहे, सोनपट्टी आहे, अशी टू फिफ्टीला आहे. असे मोठे घेतला तर मोठे पण आहेत, आठ फुटाचे, दहा फुटाचे तुमचे गणपती असतील जे सार्वजनिक असतात त्याच्यासाठी पण आहेत.
म्हणजे
हे तेराशे, पंधराशे, त्याच्यावरती पाहिजे तर सगळ्यात मोठी साईज पाहिजे तर सगळ्यात मोठी साईज पण भेटेल.
म्हणजे मोती, खडे आणि गोल्डन सोनेरी याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे दागिने जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि दरवर्षी आपण प्रत्येकजण काहीतरी वेगळं देण्याचा प्रयत्न करत असतो, आपल्या गणपती बाप्पासाठी वेगळं घेण्याचा प्रयत्न करत असतो. तर असे सगळे दागिने जे आहेत हे दादर मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्याची खरेदी, त्याची लगबग जी आहे ती आत्ता सगळीकडे सुरू आहे. सत्तावीस ऑगस्टला घरोघरी आपले लाडके गणपती बाप्पा विराजमान होणार आहे आणि आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं स्वागत करण्यासाठी सगळे मुंबईकर सुद्धा सज्ज झालेत. दादर मार्केट जे आहे ते आत्ता गर्दीने फुलून गेलेलं आपल्याला पाहायला मिळतंय आणि विविध दुकानात आत्ता लाडक्या गणपती बाप्पासाठी वेगवेगळे दागिने किंवा डेकोरेशनचं साहित्य आपल्याला पाहायला मिळतंय आणि अतिशय उत्साहाचं असं हे वातावरण आहे आणि हा प्रत्येक क्षण खरंच खूप वेगळा आहे, आनंददायी आहे आणि तो आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. त्यामुळे पाहत रहा साप्ताहिक विवेक. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत पवारसह बागेश्री पारनेरकर, साप्ताहिक विवेक, मुंबई.